हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आहे 3 ऑगस्ट 2024, वार आहे शनिवार. तर आज संध्याकाळी 4 वाजता अमावस्या लागते आणि उद्या संपणार आहे संध्याकाळी I think. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे की उद्या दीपा अमावस्या आहे 4 ऑगस्ट 2024 रोजी. तर उद्याची जी अमावस्या आहे ती खूप महत्त्वाची आहे मैत्रिणींनो. तर उद्या अमावस्येला आपल्याला आपल्या घरातील सगळे दिवे धुवून काढायचे आहेत. जितके पण आपल्या घरामध्ये दिवे असतील ते आपल्याला सगळे धुवून काढायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उद्या दीपा अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची आहे स्वामींची, त्या सेवेने आपल्याला काय लाभ होणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला आपल्या मुलांवर कशाचा उतारा करायचा आहे आणि आपल्याला घरात कुठले उपाय करायचे आहे दीपाअमावस्येच्या दिवशी, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर व्हिडिओ काही जास्त शूट केलेला नाही आहे आज. सकाळी फक्त स्वयंपाक वगैरे करून घेतला, सगळं आवरून घेतलं. स्वयंपाक झाल्यानंतर मसाल्याची भाजीच करायची होती, जेवण वगैरे करून घेतलं आम्ही. मग नंतर हे दिवे वगैरे सगळे घासायला काढलेले आहेत, कारण उद्या खूप धावपळ होऊन जाईल. कारण दीपा अमावस्येची पूजा पण करायची आहे आणि मग बाकीचे घरातले कामं पण असतात. आणि माझ्या मागे छोटी मुलगी पण आहे माझी, तर मग माझं तर अजिबात जमत नाही. म्हणून मी आजच दीपा अमावस्येचे जे दिवे वगैरे मला घासायचे होते ते मी आजच घासून घेतलेले आहेत मैत्रिणींनो. तर मी तुम्हाला आता उपाय सांगते. तर दीपा अमावस्येच्या दिवशी आपल्याला, आपण जेव्हा घर पुसतो रोज तर आपण साधं पुसत असतो. तर दीपा अमावस्येच्या दिवशी आपल्याला हळद आणि मीठ टाकून आपल्याला आपल्या घरातली घर पुसायचं आहे. आणि दुसरा उपाय असा आहे मैत्रिणींनो, तर हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे आणि कणकेचे दिवे करायचे आहेत आपल्याला 7. तर ते 7 दिवे करून आपल्या मुलांवरून आपल्याला ओवाळून घ्यायचे आहेत. आणि नारळाचा पण उतारा आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे आपल्या घरावरून. आणि पक्ष्यांना पण खाऊ घालायचं आहे उद्या दीपा अमावस्येच्या दिवशी. तर असे काही उपाय आहेत मैत्रिणींनो, ते तुम्ही उद्या आवर्जून करा. आणि सेवा काय करायची, तर उद्या आपल्याला श्रीसुक्त म्हणायचं आहे मैत्रिणींनो, 16 वेळा म्हणायचं आहे. ज्यांचं 16 वेळा जमत नसेल त्यांनी एक वेळा जरी म्हटलं तरी चालेल. विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे आपल्याला. आपल्याला जितक्या वेळा म्हणता येईल तितक्या वेळा आपल्याला म्हणायचं आहे. उद्या लक्ष्मी मंत्र म्हणायचं आहे, गायत्री मंत्र म्हणायचे आहेत मैत्रिणींनो. तर विष्णूची पण जास्त आपल्याला सेवा करायची आहे. तर ही सेवा तुम्ही आवर्जून करा मैत्रिणींनो. आणि दीपा अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातले सगळे छोटे मोठे जे सगळे असे दिवे असतात ते तुम्ही आवर्जून धुवून काढा आणि उद्या जास्तीत जास्त प्रमाणात सेवा करा. दीपा अमावस्या ही खूप मोठी अमावस्या मानली जाते. आपल्या घरावरून पण नारळाचा उतारा उतरवलाच गेला पाहिजे. तर इथे माझे आता दिवे वगैरे धुवून झालेले आहेत. तर मी आता दिवे स्वच्छ असे घरात आणून ठेवले. आता स्वच्छ असे पुसून घेते, कारण बाहेर पाऊस चालू होता. म्हटलं चला घरातच पुसून त्यांना व्यवस्थित असे घरातच फॅनमध्ये वाळू देते, म्हणजे त्यांना डाग वगैरे पडणार नाही. म्हणजे माझी आता सकाळी धावपळ होणार आहे. आता सकाळीच पूजा वगैरे पण मांडून देईन, कारण संध्याकाळी अमावस्या संपणार आहे. तर असा होता मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर बाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण आवर्जून आज जमत असेल तर आज तुम्ही दिवे धुवून टाका, नाहीतर मग उद्या वगैरे धुवून टाका. आणि मी जे सांगितलेले आहे तुम्हाला उपाय तोडगे ते तुम्ही आवर्जून करा आणि सेवा पण तुम्ही उद्या खूप प्रमाणामध्ये सुरू करा मैत्रिणींनो, कारण उद्या अमावस्या संपल्यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते आहे. तर श्रावण महिन्यातील सेवा पण खूप मानली जाते मैत्रिणींनो. तर तुम्ही श्रावण महिन्यात महादेवाची पण खूप सेवा करा आणि स्वामींची पण खूप सेवा करा. तर इथे माझे सगळे दिवे व्यवस्थित असे धुवून झालेले आहेत मैत्रिणींनो. तर चला मग आता भेटूया पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye friends, Shri Swami Samarth.